योगी, 5 September येतोय ना, माहिती आहे त्या दिवशी काय असतं?
बोल ना.
शिक्षक दिन असतो.
ओ, मला माझ्या क्रशच आठवले.
हा, हाच प्रश्न आपल्याला लोकांना विचारायचा आहे, म्हणजे आपल्या ऑफिसमधल्यांना विचारायचा आहे. हाय.
हाय.
आपल्या शाळेमध्ये ना एक कुठले तरी शिक्षक असतात जे आपल्याला खूप जास्त आवडत असतात. असे कुठले तुझे शिक्षक तुझ्या लक्षात आहेत अजून?
शाळेमध्ये माझे आवडते शिक्षक स्पोर्ट्सचे होते.
ठाकूर सर म्हणून होते आम्हाला हिंदीला. तसे ते खूप स्ट्रिक्ट होते, पण माझ्यासाठी ठीक आहे, CR होती म्हणून चालून जायचं.
दळवी सर म्हणून नाव होतं त्यांचं. ते म्हणजे ते खूप चांगलं गाईड करायचे, म्हणजे खूप फ्रेंडली होते.
पीटीचे शिक्षक होते हिंगे सर म्हणून, त्यांची मारायची जी पद्धत होती ती खूप बेकार होती. म्हणजे जसं ऑफ स्कोप असं करून असे मारायचे.
शाळेतल्या टायमातलं नाही, बट कॉलेजमध्ये त्या माझ्या पॉलिटिक्सच्या मॅम होत्या. क्रश समजू शकतो तो एक टाईप.
तर शाळेत तू अशा काही मस्त्या केल्या होत्या ज्याने तुला शिक्षा मिळाली होती तुझ्या आवडत्या शिक्षकांकडनं?
टीचरने थोडं त्याच्यात नोट्स लिहायला दिले होते, जे की इम्पॉर्टंट क्वेश्चन होते.
ओके,
तर ते लिहायचे कसे, आता बुक तर माझी नव्हती, फ्रेंडची होती.
बरोबर.
तर मी मग पेन्सिल होती, पेन्सिलला वरती पेनाचं टोपण लावलं आणि जस्ट ऍक्टिंग केली. माझ्या आईसमोर मला त्या टीचरने विचारलं, आज तुला बुक नाहीये तुझ्याकडे म्हणून तू तुझ्या फ्रेंडची घेतली, उद्या तिचा नवरा पण घेऊन येशील का?
अच्छा का?
एक माझी इंग्लिशची टीचर होती शाळेत सुद्धा, तिला एक मस्टॅश होती नॅचरली, आणि एक दिवशी ती शेविंग करून आली होती आणि मला ते असं दिसलं, तर मी सगळ्या शाळेसमोर म्हणालो ही बाई शेविंग करून आली. सो त्यामुळे ती खूप रडली आणि मला एवढं वाईट वाटलं की ते माझ्या हेडमास्टरला कळलं, जेव्हा की मी हेडमास्टरचा फेवरेट होतो, तरी तिने मला 8 दिवसांसाठी सस्पेंड केलं. त्यातले 4 दिवस गणपतीचे होते.
म्हणजे तिथे नेपोटिझम चाललं नाही तरी सुद्धा?
नाही चाललं.
आम्ही शिक्षकांना न सांगता गप्प पळून जायचो. आमचा एक पीटीचा ग्राउंड होता मोठा, जो 1 किलोमीटरचा आसपास पूर्ण राऊंड होता.
ओ, ओके.
आणि पावसाचे दिवस होते तेव्हा, मग त्यांनी पूर्ण बॅग घ्यायला लावली आम्हाला, हात वरती करून पूर्ण राऊंड मारायला लावला.
वर्गात असताना मॅडम मला फक्त एवढंच बोललेल्या, हा जर पाढा तुला आला नाही तर मी तुला वर्गाच्या बाहेर काढेन, फक्त ते एवढ्याच बोललेल्या. मी सरळ बॅग भरली आणि मी निघणार.
कोंबडा, जी सर्वांची लाडकी शिक्षा होती, आताच्या मुलांना ती शिक्षा
माहिती नसेल.
आमचे सर काय करायचे, जर कोणी गृहपाठ केला नसेल, सरांचा एक टेबल असतो, त्याच्यामध्ये एक ड्रॉवर असतो माहिती आहे? त्या ड्रॉवरमध्ये सर आमचे बोटं टाकायचे विद्यार्थ्यांचे आणि तो ड्रॉवर बंद करायचे.
एखाद्या शिक्षकांनी ना आपलं कधीतरी ॲप्रिसिएशन केलेलं, म्हणजे कौतुक केलेलं असतं आपलं, आणि ते कौतुक आपल्या लक्षात राहतं, म्हणजे छान वाटतं ते आपल्याला. तर असं कुठलं कौतुक किंवा तुला तुझ्या शिक्षकांनी सपोर्ट केला कुठल्या तरी मुवमेंटला, असं काही आठवतं इन्सिडेंट?
चित्र काढलं होतं, तर त्याच्यावरतून माझं फार कौतुक केलेलं, म्हणजे माझ्या वर्गामध्ये आणि प्रिन्सिपल मॅमकडे पण घेऊन गेलेलं पहिल्यांदाच.
जे बोर्डाची एक्झाम होती माझी तेव्हा त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी तालुक्यामध्ये सेकंड आलेलो त्यावेळी.
एक वाक्य माझ्या कायम लक्षात राहिलं आणि त्याच्याप्रमाणे मी अजूनपर्यंत चाललो आहे.
कौतुक करण्याची गोष्ट म्हणजे आमच्या मॅडम मला नेहमी सांगायच्या, शशिकांत तुला काही होता नाही आलं ना तरी चालेल, पण एक माणूस म्हणून नक्कीच.
बरं, आणि आता माझा आणि तुझा दोघांचाही आवडता प्रश्न, शाळेत असताना कुठल्या शिक्षकांवर तुला crush होता?
11वी 12वीला ज्या मॅडम होत्या त्या होत्या, त्यांचं लग्न झालं नव्हतं पहिली गोष्ट.
अच्छा.
त्या न्यू जॉईनिंग होत्या. जवळपास 10 ते 15 पोरं त्यांच्यावरती हे करत होत्या, crush करत होत्या.
आता तू जसं म्हणालास की तुला इंग्लिशच्या टीचर म्हणजे शाळेत पण आवडायच्या, आणि शाळेत पण आवडायच्या आणि ज्युनियर कॉलेज स्पेसिफिकली आवडायच्या.
ज्युनियर कॉलेज स्पेसिफिकली नाही, ज्युनियर कॉलेज सांगायचं झालं तर फक्त आमच्या वयाचं अंतर होतं, नाहीतर कदाचित मी पुढे एक पाऊल पुढे घेतलं असतं.
लोकांना कॉम्प्युटर टीचर आवडतात किंवा इंग्लिश टीचर आवडतात, तुझं युनिक आहे, तुला इतिहासाच्या मॅडम.
आम्हाला इंग्लिशमध्ये सर होते.
दिसण्यावरून कधीच नव्हतं काही गोष्टी, एक आदराचं स्थान होतं, नेहमी राहील, त्याच्यामुळे तशा भानगडीत काही विषय नव्हता.
डेंजर डेंजर शिक्षा होत्या, म्हणजे एकाने तर सांगितलं की ड्रॉवर मध्ये हात घालून ते करायचं, म्हणजे आपले शिक्षक बरे होते तसे.
माझ्या बोटांना जाणवलं रे. तुम्ही इथपर्यंत आलाय म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलेली आहे, किंवा तुमचे असे पर्सनल आयुष्यातले काही अनुभव असतील तुमच्या शिक्षकांचे तर ते इथे कमेंट करा. आणि सगळ्यात महत्वाचं की अशा कुठल्या विषयावरती तुम्हाला आमच्याकडनं ऐकायला आवडेल ते पण आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ घेऊ.
तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पहिले बघाल तुम्ही व्हिडिओ.
सारंगे
सारंगे.